जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये तुकाराम महाराज यांचा हरिपाठ पाहताना आपण सध्या त्यांची मानसपूजा पाहत होतो. मानसपूजा संपून आरती पण झाली भगवंताची आणि आरती झाल्यानंतर तुकाराम महाराजांनी प्रार्थना पण केली. प्रार्थनेमध्ये तुकाराम महाराज भगवंताकडं त्याचीच भक्ती मागतात, त्याच्याच नामाचं प्रेम त्याच्याकडे मागतात. त्यांची प्रार्थना इथे थांबत नाही. आत असलेलं भक्तिप्रेम इतकं असीम आहे, इतकं अनंत आहे आणि इतकं खोल आहे की तुकाराम महाराजांना ही प्रार्थना थांबवत नाही. ते कळकळून भगवंताशी बोलतच राहतात. जणू त्यांनी त्यांचं देहभान हरपलेलं आहे. त्यांना भगवंताशिवाय दुसरं कुणीही दिसत नाहीये. अशा एका अलौकिक स्थितीमध्ये ते पुढचे अभंग म्हणत आहेत. त्यांना असं झालंय की भगवंता तुझ्यासाठी मी काय करू आणि काय नको, नेमकं मी काय वागू आणि कसं वागू म्हणजे तुझी भक्ती मिळेल, नेमकं मी काय करू म्हणजे तुझी प्राप्ती होईल, नेमके आणि कुठले उपचार करू की तुला ते पुरे पडतील. आणि यासाठीच पुढचे चारही अभंग आपण या निरूपणात पाहणार आहे. तेविसावा अभंग, चोवीसावा, पंचवीसावा आणि सव्वीसावा. तेविसाव्या अभंगात ते म्हणतायत, काय उपचार करू पांडुरंगा हेची मज सांगा विचारुनी, कोणता पदार्थ उणा तुझपासी, बोलाया वाचेसी मौन पडे. पहा, त्यांच्या भक्तिप्रेमाचा उमाळा इतका आहे की त्यांना खरं तर भगवंताची सेवा करायची आहे, भक्ती करायची आहे, पण आता सुचतच नाही आहे की कुठल्या उपायांनी आणखी कुठल्या कुठल्या प्रकारांनी भक्ती करू. एखाद्या बाबतीत प्रेम असं उचंबळून आलं की अशी अलौकिक अवस्था येते. या भक्तिप्रेमामध्ये ते पुढं म्हणतात, शंकर शेषादी करीती स्मरण, तेथे माझे मन गाऊ शके. इंद्र सुरवर वाहती सुमने, तेथे म्या वाहणे काय एक. परी आवडीने जोडूनी ओंजळ, बुका वाहू माळ तुळसीची. उणे पुरे तुम्ही करुनिया सांगा, जीवा लागी मग सुख तेव्हा. तुका म्हणे माझी ऐकावी प्रार्थना, तुम्ही नारायणा सेवकाची.
विषय विशद करण्यापेक्षा यामध्ये तुकाराम महाराजांचा भाव आपण बघावा. त्यांचं प्रेम इतकं उत्कट झालेलं आहे की ते विविध उदाहरणं देऊन सांगतात की शंकर म्हणा, शेष म्हणा, इंद्र म्हणा, देवी देवता म्हणा, सगळ्यांनी भगवंता तुझी स्तुती केलेली आहे, तिथे मी कुठे पुरा पडणार. पण तरीसुद्धा ते याचकासारखी भगवंताकडे त्याच्या भक्तीची याचना करतात. खरं पाहता तुकाराम महाराज संपूर्ण ज्ञानी आहेत बरं का. त्यांना अशक्य असं काहीही नाही, त्यांना प्राप्त करायचं आहे असंही काही नाही. ज्या अलौकिक भक्ताची स्वतः भगवंत सेवा करतो असे तुकाराम महाराज आहेत, तरीसुद्धा ते भगवंतापाशी एखाद्या याचकासारखं त्याची भक्ती मागतायत. यातून आपल्यासारख्या सामान्य साधकांना शिकण्यासारखं खूप आहे. आपल्या स्वतःकडे जरा पहा, आपल्यामध्ये अनंत दोष दिसून येतील. आपण भक्ती खरं म्हणजे करतच नाही. जे काही नाकाला सूत लागल्यासारखं आपण करतो त्यांना अभिमान मात्र आपण असा बाळगून असतो की माझ्यासारखा परमार्थी कुणी नाही, माझ्यासारखा भक्त कुणी नाही. हा अभिमानच आपल्याला आड येतो. तत्वतः विचार केल्यास अभिमान बाजूला टाकण्यासाठी परमार्थ आहे, अहंकार आपल्यामधून काढून टाकण्यासाठी साधना आहे. पण आपण साधनेचा, आपल्या परमार्थाचाच अहंकार वागवतो. परिणाम त्याचा असा होतो की तो अहंकार आणखी दृढ होतो. जो अहंकार परिस्थितीवरती किंवा वस्तूवरती अवलंबून आहे तो ती वस्तू निघून गेल्यानंतर निघून जातो. समजा आपल्याला आपल्या शक्तीचा अहंकार आहे. आता शरीर काही कायम शक्तिशाली राहत नाही. तरुणपणी जसं अन्न पचतं तसं म्हातारपणी पचत नाही. तरुणपणी जशी शक्ती असते तशी म्हातारपणी राहत नाही. मग शरीरातून शक्तीच निघून गेली तर आपण शक्तीचा अहंकार काय बाळगणार? बरं, समजा पैशाचा अहंकार आहे. लक्ष्मी चंचल आहे, त्यामुळं पैसाही निघून गेला तरी पैशाचा अहंकार राहत नाही. पण सात्विक अहंकाराचं असं नाही. हा अहंकार अत्यंत धोकादायक आहे, कारण भक्ती जीवनातून जात नाही, पण भक्तीचाच अहंकार बाळगला तर तो अहंकारही जात नाही. तुकाराम महाराजांसारख्या संतांकडून आपण हेच शिकावं की जरी ते पूर्ण पदाला पोचले तरी त्यांनी त्यांचा भक्तीचा भाव घालवला नाही. ते कायम भगवंतापाशी भक्त होऊनच राहिले.
आणि हेच या अभंगांचं वैशिष्ट्य आहे की ही मागणी करतंय कोण? तुकाराम महाराजांसारखे जगद्गुरू संत ही मागणी करतायत. तिथे आपल्यासारख्या सामान्य साधकांनी किती नम्र असायला पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात, उणे पुरे तुम्ही करून या सांगा, जीवा लागी मग सुख तेव्हा. भगवंता, खरं म्हणजे सर्वस्व तुझ्यापायी अर्पण केलेलं आहे, तरी तू मला सांग की आणखी काय कमी पडतंय. तू जर मला असं सांगितलंस तर मला सुख होईल. असं पहा, आई आपल्या लेकरासाठी प्रेमानं स्वयंपाक करते. खरं म्हणजे तिने वर्षानुवर्षे स्वयंपाक केलेला असतो. भाकरी आणि पिठलं तिच्यासाठी काही नवीन नसतं. पण त्या भाकरीचा पिठल्याबरोबर घास लेकरानं घेतला आणि त्याच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं की आईला खरं सुख होतं. हे जसं आहे तसंच परमार्थामध्ये आहे. भगवंत जेव्हा भक्ताच्या भक्तीनं सुखावतो आणि त्याला हक्कानं काही सांगायला जातो किंवा हक्कानं त्याची पूजा प्रेमानं स्वीकारतो, तेव्हा भक्तालाही खरं समाधान होतं. असंच तुकाराम महाराजांचं आहे. तुकाराम महाराज खरं म्हणजे भगवंताला आपल्यापासून कुणी वेगळा आहे असं पाहत नाही आहेत, पण आपल्यातलाच तो असून आपल्यातलं प्रेम प्रेमानं तो स्वीकारतोय या भावानं ते पूजन करतायत. शेवटच्या ओळीमध्ये ते म्हणतायत, तुका म्हणे माझी ऐकावी प्रार्थना, तुम्ही नारायणा सेवकाची. पुन्हा पुन्हा ते स्वतःला सेवक म्हणून घेतात आणि प्रार्थना करतात. ऐकावी प्रार्थना म्हणजे काय? भाव भक्तीचं दान दे, हीच ती प्रार्थना आहे. वरती ते म्हणालेत पहा, परी आवडीने जोडोनी ओंजळ, बुका वाहू माळ तुळशीची. ही तुळस हे भक्तीचंच प्रतीक आहे आणि बुक्का हे पांडुरंगाच्या स्मरणाचं प्रतीक आहे. भगवंताचं स्मरण आणि त्या स्मरणामध्ये भक्ती किंवा भगवंताची भक्ती आणि त्या भक्तिभावातून आलेलं स्मरण हेच भगवंताकडे तुकाराम महाराज मागतात. पुढेही ते थांबत नाहीत. चोवीसाव्या अभंगात ते म्हणतात, कैसे करू ध्यान कैसा पाहू तुझ, वर्म दावी मज याचकासी. इतकी भक्ती करतोय, इतका मी स्वतःला अर्पण करून आहे तुझ्या पायाशी, तरी तुला पाहू शकत नाही, तरी तुझा अनुभव येत नाही, असं ते कळवळून म्हणतात. खरं म्हणजे ते भगवंताच्या अनुभवातच आहेत बरं का, पण तरी इथे पुन्हा आई आणि लेकरू यांचं उदाहरण देईन. आईच्या कुशीतच असतं लेकरू, पण त्याला ती कूस सोडवत नाही पहा.
कुणी दुसरं त्याला घ्यायला लागलं तर त्या आईच्या पदराला घट्ट धरतं की आई मला तू सोडू नको. तसंच तुकाराम महाराजांचं इथं आहे. भगवंताच्या कुशीतच ते आहेत, किंबहुना भगवत स्वरूप झालेले आहेत. तरी फक्त भक्तिप्रेमामुळं म्हणतात की आणखी काय केलं की तुझी प्राप्ती मला होईल. कैसे करू ध्यान कैसा पाहू तुझ, वर्म दावी मज याचकासी. कैसी भक्ती करू सांग तुझी सेवा, कोण्या भावे देवा आतुडसी. आतुडसी म्हणजे कुठल्या भावानं कुठल्या उपचारांनी तुझी प्राप्ती होईल. कैसी कीर्ती वाणू कैसा लक्षी आणू, जाणू हा कवणू कैसा तुझ. कैसा गाऊ गीत कैसा ध्याऊ चित्ती, कैसी स्थिती मती न कळे मज. तुका म्हणे जैसे दास केले देवा, तैसे हे अनुभवा आणि मज. शेवटच्या ओळीमध्ये तुकाराम महाराज मेख सांगतात. भगवंताच्या प्राप्तीसाठी त्याचं दास होणं आवश्यक आहे. कळवळून ते भगवंताला म्हणतायत, कैसी भक्ती करू सांग तुझी सेवा, कोण्या भावे देवा आतुडसी. कैसी कीर्ती वाणू कैसा लक्षी आणू, जाणू हा कवणू कैसा तुझ. परमात्मा सूक्ष्म आहे बरं का, स्थूल नाही. सूक्ष्म अशा परमात्म्याचा अनुभव आपल्याला स्थूलातून खरं म्हणजे घेताच येत नाही. आपल्या सर्व स्थूल गोष्टींना बाजूला केल्यानंतरच सूक्ष्म अशा परमात्म्याचं प्रगटीकरण होतं. या सूक्ष्म अवस्थेला तुकाराम महाराज अणू अशी संज्ञा देतात. या अणू असलेल्या लक्षी परमात्म्याला, लक्षी म्हणजे ज्याच्यामुळे सर्व लक्ष होतं असा लक्षी, जो अधिष्ठानभूत चराचरामध्ये नटून आहे आणि तोच चैतन्य रूपाने आपल्या देहामध्ये स्पंद पावतोय असा परमात्मा म्हणजे लक्षी अणू. तुकाराम महाराज म्हणतायत, या अणुरूप असलेल्या सूक्ष्म परमात्म्याकडं माझी दृष्टी वळणं आवश्यक आहे. ही दृष्टी वळवणे या अर्थानं सुद्धा लक्षी असा शब्द आलेला आहे. मात्र त्याच्या अलीकडे ते कैसा असा शब्द वापरतात. कैसा याचा अर्थ कसा असाही होतो आणि काही ठिकाणी कसणे असाही होतो. याचा अर्थच साधन करणे. साधनेच्या माध्यमातून सूक्ष्म असलेल्या परमात्म्याला आकलन करता येतं असं तुकाराम महाराज म्हणतायत. ते म्हणतात, कैसा गाऊ गीत कैसा ध्याऊ चित्ती, कैसी स्थिती मती न कळे मज.
परमात्मा खरं बुद्धीला कळतच नाही, ना तो मनाला कळतो ना तो चित्ताला कळतो. आपलं चित्त, मन, बुद्धी हे सगळं बाजूला करावं लागतं. ही परमार्थ साधनेतील वस्तुस्थिती आहे. पण ते बाजूला कसं करणार हा मुख्य प्रश्न आहे. आणि त्याचं उत्तर तुकाराम महाराजांनी गाऊ गीत अशा शब्दात दिलंय. गाऊ गीत म्हणजेच भगवंताचं नामस्मरण, त्याचं अनुसंधान, आपल्याला मिळालेलं गुरुपदिष्ट साधन. वरती याचाच उल्लेख तुकाराम महाराज कीर्ती असा करतात. कीर्ती याचा अर्थ सुद्धा नामच बरं का. भगवंताची कीर्ती म्हणजेच भगवंताचं नाम. कसं? तर असं पहा, भगवंताचं नाम काय करतं तर भगवत स्वरूपाला निर्देशित करतं. त्यामुळं राम असा शब्द उच्चारला की आपल्या डोळ्यांपुढे, आपल्या चित्तामध्ये संपूर्ण रामायण उभं राहतं. भगवंतांनी अवतार का घेतला, अवतार घेऊन त्यांनी काय काय केलं, कुणाकुणाचा उद्धार केला, हे सगळं चित्तामध्ये प्रगट होतं. म्हणजे एक प्रकारे भगवंताची कीर्तीच चित्तामध्ये प्रगट झाली ना, म्हणजेच कीर्ती हे भगवंताचं नाम आहे असा इथे अर्थ आहे. तुकाराम महाराज जेव्हा म्हणतात कैसी कीर्ती वाणू कैसा लक्षी आणू, तेव्हा ते म्हणतात की साधनेमध्ये भगवंताच्या नामानंच भगवंताला बघायचं आहे, नामाच्याच योगानं भगवंताचा अनुभव घ्यायचा आहे. आणि तेच ते पुढं सांगतात की नामाच्याच योगानं आपल्या मन, चित्त, बुद्धीला बाजूला ठेवायचं आहे की जेणेकरून भगवंताचा अनुभव प्रगट होईल. कैसा गाऊ गीत कैसा धावू चित्ती, कैसी स्थिती मती न कळे मज. पण हे सांगताना ते भक्ताची अवस्थाही सांगून जातात. हेच संतांच्या अभंगांचं वैशिष्ट्य आहे. एका दृष्टीनं अभंगाकडे पाहिलं की त्यातून भक्तिभाव दिसतो, भक्तिप्रेम दिसतं, आणि दुसऱ्या दृष्टीनं पाहिलं की त्यामध्ये साधनेचं मर्म दिसतं. तुकाराम महाराज शेवटच्या ओळीमध्ये म्हणतात, तुका म्हणे जैसे दास केले देवा तैसे हे अनुभवा आणि मज. अशा मार्गानं दास होणार हे स्वाभाविकच आहे. समर्थांच्या म्हणण्याप्रमाणे सदा देवकाजी झिजे देह ज्याचा, सदा रामनामी वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. उपासनेमध्ये जो झिजतो तोच दास होतो, आणि ते कसं झिजायचं हे तुकाराम महाराजांनी आधी सांगितलंच. आत्ताही ते हेच सांगतात की असा जर दास झाला तरच भगवंताचा अनुभव येऊ शकतो. तुका म्हणे जैसे दास केले देवा तैसे हे अनुभवा आणि मज.
पुढच्या पंचवीसाव्या अभंगातही तुकाराम महाराज प्रार्थनेलाच पुढे नेतात. ते म्हणतात, काय तुझं कैसे जाणावे गा देवा, आणावे अनुभवा कैशापरी. आत्ताच त्यांनी सांगितलं की दास झाल्यानंतर भगवंताचा अनुभव येतो, पण ते पुन्हा कळवळून भगवंताला म्हणतात की भगवंता, तुझा अनुभव येणार तरी कसा? हे पाहिलं की गोपींची आठवण येते. गोपी गोकुळामध्ये श्रीकृष्णाच्या स्मरणात असायच्या. श्रीकृष्ण द्वारकेला निघून गेले आणि एक दिवस श्रीकृष्णांनी अक्रूराला गोपींकडे पाठवले की गोपी कशा आहेत ते बघून ये म्हणून. अक्रूर गोपींकडे आला. त्याने भगवंताचा हाल हवाल गोपींना सांगितला. गोपी म्हणाल्या, भगवंताला सांग आम्ही तुझ्या स्मरणामध्ये सुखी आहोत. एवढा निरोप ऐकून अक्रूर निघायला लागला. अक्रूर जात असताना त्याच्या रथामागे गोपी पळायला लागल्या. रथ थांबवला आणि अक्रूराला त्या म्हणाल्या, एक काम कर, भगवंतांना तू काहीच सांगू नको. अक्रूर म्हणाला, ठीक आहे. पुन्हा अक्रूर जायला लागला. थोडा अंतर गेल्यानंतर त्यांनी पुन्हा त्याचा रथ अडवला. गोपी म्हणाल्या, अक्रूरा, भगवंताला सांग आम्हाला तुझी खूप आठवण येते रे. ठीक आहे म्हणाला अक्रूर. पुन्हा जायला लागला. पुन्हा काही अंतरांनी गोपींनी रथ अडवला आणि गोपी अक्रूराला म्हणाल्या, नको नको, ते राज्यकारभार चालवण्यात व्यस्त असतील, तू त्यांना आम्ही खुशाल आहोत असं कळव. अक्रूर ठीक आहे म्हणाला आणि पुन्हा जायला लागला. गोपींनी पुन्हा रथ अडवला आणि त्या अक्रूराला म्हणाल्या की आमच्या कृष्णाला सांग आम्हाला तुझी खूप आठवण येते. हा भक्तिप्रेमाचा कळस आहे बरं का. यामध्ये गोपींना काही समजत नाहीये, त्या अज्ञानी आहेत असं कृपया कुणी समजू नये. त्या भगवत स्वरूपच आहेत, पण भक्तिप्रेमामध्ये इतक्या भिजलेल्या आहेत की आत्ता आठवण येतीये म्हणतात, तर नंतर म्हणतात आम्ही ठीक आहोत, आणि पुन्हा म्हणतात की आम्हाला आठवण येतीये. तुकाराम महाराजांची सुद्धा स्थिती अगदी अशीच आहे. ते समाधानाचा मार्ग, अनुभवाचा मार्ग सगळं काही सांगतात, सगळं काही स्वतः अनुभवतात, पण पुन्हा भगवंताच्या पायी लोळतात आणि म्हणतात की तुझा अनुभव येणार तरी कसा. पुढच्या ओळीत ते म्हणतात, सगुण निर्गुण स्थूळ की लहान, न कळे अनुमान मज तुझे, कोणता निर्धार करू हा विचार, भवसिंधू पार तरावया. तुका म्हणे कैसे पाय आतुडती, न पडे श्रीपती वर्म ठावे.
हीच काकुळती या ओळींमध्ये दिसते की नेमका तू सगुण आहेस की निर्गुण आहेस, मोठा आहेस की लहान आहेस, काहीही कळत नाही. तुझं स्वरूप मला कुठल्याही प्रकारे कळत नाही असं शरण येऊन ते भगवंताला म्हणतात. नक्की मी कोणता उपचार करू, कुठल्या प्रकारचा निर्धार निश्चय माझ्या बुद्धीमध्ये करू की जेणेकरून हा भवसिंधू मी तरून जाईन. शेवटी ते भगवंताच्या भक्तीमध्ये पूर्णपणे बुडून म्हणतात की तुझ्या पायांची प्राप्ती कशी होणार याचं वर्म मात्र मला कळत नाही. भगवंता, तूच मला आता ही प्राप्ती करून दे. पुढच्या सव्वीसाव्या अभंगातही ते प्रार्थनेलाच पुढे नेतात. स्तुती करू तरी कोण माझी मती, वेदापडे भ्रांती हे आश्चर्य. मगासच्या तेविसाव्या अभंगात ते जे म्हणतात की शंकर असो किंवा शेष असो, इंद्र असो किंवा अन्य देवी देवता असो, तेही तुझी स्तुती करून थकतात तर मी कुठे लागणार. तसंच ते या अभंगातही म्हणतात की स्तुती करू तरी कोण माझी मती, वेदापडे भ्रांती हे आश्चर्य. परी हा जिव्हाग्री रामकृष्ण हरी, बैसवी लवकरी याती गुण. रूप गुण कीर्ती कृपाळू उदार, वर्णावया पार ब्रह्मानेणे. रूपी नामी शिव होऊन या वेडा, वर्णिला पवाडा रामनामी. तुका म्हणे मज नेणवेची शिव, नाही राहिला वाव बोलावया. भगवंताच्या गुणगानामध्ये स्वतः शंकर वेडा झाला असं तुकाराम महाराज म्हणतायत. वेडा म्हणजे भक्तिभावामध्ये भगवान शंकर स्वतः बुडालेले आहेत, तिथं मी कुठे लागणार असं ते म्हणतात. मी तरी भगवान शंकर नाही, मी ब्रह्मदेवसुद्धा नाही की जो स्वतः ब्रह्मदेव असून भगवंताची कीर्ती वर्णन करू शकला नाही. मला आपलं तू जर काही देणार असशील तर मुखामध्ये भगवंताचं नाम राहावं हीच देणगी दे. परी हा जिव्हाग्री रामकृष्ण हरी, बैसवी लवकरी याती गुण. तुकाराम महाराज इथे तेच मागतायत जे आपल्याला श्री महाराजांनी मागायला सांगितले. महाराज म्हणतात, भगवंताकडे काही मागायचं असेल तर त्याच्या नामाचं प्रेमच तुम्ही मागा, अन्य काहीही मागू नका. भगवंत जर खरा कृपण असेल तर तो हे नामाचं प्रेम देण्यामध्ये आहे असं श्री महाराज म्हणतात. आणि नेमकं तेच मागणं तुकाराम महाराज या अभंगामध्ये करतायत. कारण नाहीतरी तुझी स्तुती करताना आता मी थकलोय. अहो, जिथे वेद थकले, देवी देवता थकले, तिथे माझी क्षमता ती कुठवर राहणार. तुकाराम महाराज म्हणतायत, ना मी ब्रह्मा आहे ना भगवान शंकर आहे की एवढे अलौकिक देवसुद्धा तुझ्या नामामध्येच रंगून गेलेले आहेत. तर आता तू मला जर काही देणार असशील तर मला तुझं नामच दे, त्या नामाचं प्रेमच दे असं ते म्हणतात.
जेव्हा ते असे शब्द वापरतात की परी हा जिव्हाग्री रामकृष्ण हरी, तेव्हा ते या नामाचं अनुसंधानच मागतात. महाराज म्हणतात की भगवंताच्या नामामध्ये सर्व काही येतं. भगवंताला वश करण्याची कुठली एक वस्तू जर अस्तित्वात असेल तर ती म्हणजे त्याचं नाम. ते जर तुम्ही ठेवलं तर भगवंतच तुम्ही बाळगला असं समजायला हरकत नाही. शेवटी तुकाराम महाराज म्हणतायत की तुका म्हणे मज नेणवेची शिव नाही राहिला वाव बोलावया. भगवान शंकर रामनामामध्ये वेडे झाले, भक्तिप्रेमामध्ये बुडाले हे सत्यच आहे, पण त्यांना मी जाणत नाही. मला खरं म्हणजे भगवंता तू सोडून आणि काहीच माहीत नाही, म्हणून तुझ्या पायाशी मी मौनावस्थेमध्ये आलो असं तुकाराम महाराज म्हणतात. इथे थोडा साधनेतला खोल अर्थही आहे, तो आपण अगदी थोडक्यात पाहूया. जीव आणि शिव यांचं मिलन जेव्हा होतं तेव्हा शिव हा वेगळेपणानं उरत नाही. जोपर्यंत जीव आहे तोपर्यंतच शिव आहे. जीव आणि शिवाच्या मिलनानंतर उरतं ते फक्त आत्मस्वरूप, आणि अर्थातच तिथे मग वाचाही उरत नाही, कुठलाही शब्द उरत नाही, उरते ते केवळ शुद्ध अस्तित्व. या अवस्थेलाच नेणवेची शिव असं तुकाराम महाराज म्हणतायत. आणि त्या अवस्थेचा गुणही ते पुढे सांगतात की नाही राहिला वाव बोलावया. या अवस्थेमध्ये मी तू पण लोप झालेला असतं, जीव आणि शिव हा भावही लोप झालेला असतो, आणि साहजिकच हे द्वैतच नसल्यामुळे तिथे शब्दाचं प्रयोजन उरतच नाही, म्हणून शब्दाचाही ग्रास होतो आणि यालाच नाही राहिला वाव बोलावया असं तुकाराम महाराज म्हणतायत. असे हे पांडुरंगाच्या भगवंताच्या प्रार्थनेचे चार अभंग आपण पाहिले. या अभंगांमध्ये भक्तिप्रेम काठोकाठ भरलेला आहे. नुसते हे अभंग जरी आपण तुकाराम महाराजांच्या आणि भगवंताच्या स्मरणात म्हटले तरी आपल्यामध्ये भक्तिभाव प्रगट होईल अशी शक्ती या अभंगांमध्ये आहे. यापुढील अभंगही आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.